मध्ये म्हणजे कुठं?
सीएम साहेबांशी.
दोन्ही दोन्ही वर्षा आणि मुख्य
अच्छा, वर्षावर बोलणार नाही तर इथं पण आतमध्येच होतो आम्ही.
हा, हो, इथं पण केली चर्चा.
वर्षावरती बाकी काही चर्चा नव्हती. साहेबांना आम्ही भेटी द्यायला गेलेलो होतो, भेटलो, थोडीशी चर्चा केली आणि त्यांनी साताऱ्यावरून आल्यानंतर सांगितलं की जरा 2 दिवस मी रिलॅक्स होऊन येतो, मग आपण ठरवू काय करायचं.
अचानक गावी जाण्याचं कारण काय पण?
उपमुख्यमंत्रीच्या रेसमध्ये
का जाऊ नये? आता एवढे प्रचंड मेहनत घेतलेली आहे, जरा 2 दिवस ते पण माणसंच आहेत ना, त्यांचा पण जीव आहे, त्यामुळे त्यांनी 2 दिवस रिलॅक्स व्हावं हे आम्हालाही वाटत होतं आणि ते गेलेले.
पण उपमुख्यमंत्री पदाची ऑफर स्वीकारतील का? अशा ऑफर सगळ्या सुरू आहेत. काय ऑफर आलेले आहेत समोर
किंवा तुम्ही
गृहमंत्री पदासाठी रस्सीखेच
समजतंय का काय?
नेत्यांनी, तुमच्या सगळ्या आमदारांनी, नेत्यांनी काय त्यांना
आहे.
हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस DCM होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय आहे?
सांगितलं?
म्हणजे डीसीएम वर तयार आहे, तुम्ही मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे तो म्हणून
म्हणजे तुम्ही मान्य
आता जे साहेबांनी निर्णय घेतील, तो मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील आहोत.
घेतलाय निर्णय.
तो निर्णय काही का असेना, आम्ही सगळे बांधील राहू.
पण डीसीएमच्या रेसमध्ये सामंत देखील अशी देखील चर्चा सध्या तरी उदय सामंत देखील त्या
आप
असं नाही, असं नाही.
रेसमध्ये आहे.
हे बघा, ज्या वेळेला काय निर्णय करायचा असेल तेव्हा मुख्यमंत्री आणि आम्ही काही मंडळी बसून तो ठरवू आणि तो निर्णय घेऊ.
पण सर, अचानक बैठक रद्द
गृह खाता
रायगडचे पालकमंत्री होणार का?
सर्व करून गावाला जाणं, त्यामुळे
रायगडचे पालकमंत्री.
रायगडचे पालकमंत्री तुम्ही होणार का?
हा इच्छा आहे आमची तसं होण्याची आणि आता तसे संकेत पण आहेत, कारण ह्या वेळेला चौथ्या वेळेला आम्ही निवडून आलेलो आहोत आणि मागची जी काय हे आहे उणीव ती यावेळेला भरून निघल अशी सगळ्या
जेव्हा
अनेक
जनतेला वाटतंय.
जेव्हा गृह खाता मिळणार,
वादग्रस्त जे मंत्री आहेत त्यांचा पत्ता कट होणार आहे आणि जे नवीन चेहरे आहेत त्यांना संधी दिली जाणार आहे.
सूत्र अडचणीचे ठरतात का? माध्यमांचे
बघूया आता, ते शेवटी साहेबांवरती काही गोष्टी अवलंबून आहेत. ज्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल, ज्यांनी चांगलं काम नसेल केलं त्याला संधी नाही मिळणार, नव्याला दिली जाईल, त्यात काय चुकीचं आहे?
भरतशेठ
जेव्हा
पण मग ते
गोगावलेंना माध्यमांचे सूत्र अडचणीचे ठरतात काय?
असं काय नाही आहे. सूत्र ही तुम्ही चालवता तुमच्या मनाप्रमाणे आणि आम्ही ते बघत असतो, परंतु जी सूत्र आहेत ती सगळी खरी ठरत नाही आहेत हे पण लक्षात ठेवा. काही त्यातले ठराविक खरी ठरतात आणि काही ठराविक चुकीचे ठरतात.
ते आता तुम्ही शिवलेले कोट उपयोगी येतील असं तुम्हाला वाटतंय आता?
ते बघूया ना, एक 5 दिवस थांब ना, आता पोटावरती येऊ नको, आता आता आपल्या मुद्द्यावरती ये.
सर, रायगडचं पालकमंत्री पद मिळावं यासाठी गेल्या वेळी आपला खूप प्रयत्न होता.
सुषमा अंधारे मॅडम,
यावेळी कसा प्रयत्न असेल? पालकमंत्रीपद प्लस कॅबिनेट मंत्रीपद देखील आपल्याला हवं होतं.
कारण खूप रस्सीखेच
तो कोर्ट जो तयार केला होता, आता काय वाटतं?
परत तुला सांगतोय, कोटावरती येऊ नको.
भाजपनी
काय आलंय, जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून, त्याप्रमाणे आमची इच्छा आहे. परंतु आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्र्यांवरती सोपवलेलं आहे, मुख्यमंत्री जो काही योग्य निर्णय घेतील त्याची आमची बांधिलकी आहे.
शिवसेनेची तयारी
सुषमा अंधारे
पालकमंत्रीपद मिळावं का आपल्याला?
काय आहे?
पालकमंत्रीपद मिळावं असं वाटतं?
भाजपने 120 जागांची महानगरपालिकेची तयारी दर्शवली आहे. काय तयारी सगळी असणार आहे शिवसेनेची?
आम्ही महायुतीमध्ये आहोत. जर महायुतीमध्ये व्यवस्थित हे आम्ही लढणार, जर त्यातून जर काय अडचण आली तर प्रत्येकाने आपापली तयारीमध्ये राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेला महायुतीमध्ये ज्या सीटच्या वाटप व्यवस्थित झालं तर कोणालाच असं नको आहे की वेगळं लढणं, परंतु प्रत्येकाने आपापल्या तयारीत का राहू नये हा मुद्दा आहे.
म्हणजे तुम्ही वेगळं लढणार पालिका वेगळं
सुषमा अंधारेंनी सांगितलं की 5 तारखेला शपथविधी होणार आहे.
वेगळे लढणार नाही, चुकीचं काय टाकू नको तोंडात. आम्ही लढणारे महायुतीमध्ये, महायुतीमध्ये लढत असताना योग्य सीट, योग्य जागा प्रत्येकाला मिळणं हे गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे
सुषमा
5 तारखेला शपथविधी होणार आहे.
पण वाटतं का या परिस्थितीवरून वाटतं का? या परिस्थितीवरून वाटतं का तुम्हाला?
वाटल वाटल प्रत्येकाला जरूर आहे ती.
5 तारखेला शपथविधी होणार आहे का ते कन्फर्म आहे?
बहुतेक तसं आहे.
लाडक्या बहिणींना मंत्रिमंडळात स्थान मिळणार का?
काही ना मिळेल, सगळ्यांना नाही मिळू शकत, पण काहींना ते मिळेल अशी शाश्वती आहे.
आज अपघात, तुम्ही
कारण
कोणाला मिळेल?
ST महामंडळाचे अध्यक्ष आहेत, अपघात झालाय, काय मदत केली आहे?
हां, ते आता जो अपघात झाला दुर्दैवी अपघात आहे आणि मोठा अपघात आहे. कारण मगाशी मी आमच्या PMकडनं माहिती घेतली त्यावेळेला मला वाटतं 14 लोकं काहीतरी दगावल्याची माहिती मिळाली. पहिले 8 होती, नंतर त्यांची संख्या वाढली आणि 6 लोकं अजून गंभीररित्या दुखापतीमध्ये आहेत. तर देव करो ती सुखरूप राहावं अशी आमची इच्छा आहे. आणि ज्यांना जी काय मदत आहे त्यांचे मुख्यमंत्र्यांनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना चांगली मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करू, परंतु असे अपघात होऊ नये याची पहिली काळजी घेऊ.
ईव्हीएमची संजय राऊत म्हणतात आहे की ईव्हीएम वर
EVM वरून जे अनेक आहे जे आरोप केले जात आहे त्यांच्याकडे सध्या पुरावे घेऊन ते आरोप करत आहे की बरेचसे जे मतदारसंघ आहेत त्यात काउंटिंग मध्ये जे सेम आले आहेत 1.5 लाख.
बघूया ना, त्यामध्ये आता त्यांनी जर कोर्टामध्ये गेलेले आहेत तर कोर्टात त्याचा निर्णय देतील.
मगाशी जितेंद्र आव्हाड आले होते.
संजय राऊत म्हणतात आहे, संजय राऊत असं म्हणतात आहे की ईव्हीएमची पूजा करावी, अमित शहांचे आणि यांचे मोदींचे फोटो घरात लावावे, त्याची पूजा सगळी तुम्ही करावी, असं त्यांचं म्हणणं आहे.
हे नागरिकांचं इकडे.
नाही, ठीक आहे ना. आता संजय राऊतला स्वप्नातही वाटलं नसल की एवढी मोठी चपराक ह्या महाविकास आघाडीला बसल, कारण रोज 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 जे काय संजय राऊत बोलत होता त्याचं सगळं उलटं झालं. त्याच्यामुळे आता त्याला काय बोलू आणि काय नाही म्हणून तो आता कासावीस झालेला आहे. संजय राऊतांकडं तुम्ही किती लक्ष द्यावं हे आता तुम्ही ठरवा.
सर, मगाशी जितेंद्र आव्हाड आले होते मुख्यमंत्र्यांना भेटायला, त्यांनी बाहेर येऊन हा आरोप केला की माझं काम होत नाही, अजितदादा पण करत नाही, मुख्यमंत्र्यांना गेल्या वेळी सांगितलं ते देखील त्यांनी देखील केलं नाही, आता मी पुन्हा विनवणी करायला आलो. काय वाटतं त्यांचं काय काम होतं, त्यांचं काय बोलणं झालं का?
ठीक आहे, आता काय एखादं असं काम असेल जर ते काय चुकीचं असेल, अडचणीचं असेल तर ते पण मुख्यमंत्र्यांनी करावं का? आता आम्ही पण काही कामं देतो, एखादं वेगळं असेल त्यात थोडा विचार पण करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाडांचं काय नेमकं काम आहे हे आता आम्हाला काय माहिती नव्हतं, पण ते आम्ही जितेंद्र आव्हाडांना पण विचारू आणि फुरसत मिळाली तर साहेबांना विचारू की जितेंद्र आव्हाड काय काम घेऊन आले होते आणि त्यांनी प्रसिद्धी माध्यमाला दिले काम होत नाही, असं कुठलं अडचणीचं काम आहे ते पण आम्ही बघू.
त्यांनी देखील
पण जितेंद्र आव्हाडांनी चॅलेंज केलंय की जर बॅलेट पेपरवर निवडणुका जर घेतल्या तर मी राजीनामा द्यायला तयार आहे.
त्यांनी देखील मग
सगळ्यात पहिला मी आमदार असेल तो राजीनामा देईल आणि बॅलेट पेपरवर निवडणुका लढवेन.
हो हो, राजीनामा देईल.
त्यांनी राज्य सरकारला आव्हान दिले.
होय ना, आता 5 वर्ष थांब, नंतर राजीनामा दे. कारण आता जनतेने जे काही निवडून दिलंय ते पहिलं नीट काम करा आणि मग राजीनामा द्या.
त्यांनी हे देखील सांगितलं
गोगावले साहेब, परिस्थिती कठीण असो किंवा कुठली परिस्थिती असो, परिस्थिती कठीण असो किंवा कुठली परिस्थिती असो, मुख्यमंत्री गावी जातात, नेमकं कारण काय आहे?
ईव्हीएमचा काही गोंधळ आहे असं ते आरोप
आता ते तूच विचारायचं बाकी राहिला होता.
बैठका रद्द करू.
त्याचं कारण असं सांगतो, मी मगाशी सांगितलं की एवढी प्रचंड मेहनत साहेबांनी घेतलेली होती आणि जर 2 दिवस त्यांच्या परिवारासहित जर ते जरा थोडा आराम करायला जर गेले, चुकीचं काय, त्यांना पण शरीर आहे, त्यांना पण मन आहे, त्यांनाही भावना आहे, सगळं आहे. शेवटी माणसाचं शरीर आहे, ते काही यंत्र नाही आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी सांगितलं की साहेब 2 दिवस जरा तुम्ही निवांत व्हा आणि या. मग बोलले बाकी काय असेल ते बघू, राजकारण 12 महिने होतच राहणार आहे.
केसरकर साहेब म्हणले की मुहूर्त नाहीये 2-3 दिवस, 2 तारखेला असं काही मुहूर्त असं काही आहे का?
नाही नाही, ते आम्हाला काय माहिती नाही. ते केसरकर त्या मुहूर्तामध्ये जास्त बघत असतात, आम्ही काय त्या मुहूर्त काय बघत नाही, कारण आम्ही सरळ मार्गे चालणारी मंडळी आहोत.
काय तांत्रिक आहेत त्यांच्याकडे किंवा असं?
नाही नाही, त्यांच्याकडे तांत्रिक मंत्रिक असेल तर त्यांना नंतर विचारा, काय लोकांकडे असू शकतात, पण ती तुम्ही त्यांना विचारा, म्हणजे ते सांगतील. आम्हाला काही कल्पना नाही, आम्हाला एवढंच कळतं की येणारा दिवस हा चांगला असतो आणि लोकांनी जर तुम्ही चांगलं वागलात तर तुम्हाला कधीच अडचण येणार नाही.
एक शेवट शेवटचा सर, ओठा.
विजयानंतर स्नेहल जगताप यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्यात का?
हो, दिल्या, त्यांनी शुभेच्छा दिल्यात की मंत्री होऊन तुम्ही या, अशा त्यांनी शुभेच्छा दिल्या.
काय? वा.
ती माझ्या मुलीप्रमाणे, मी तिला सांगितलं, बोललो तिला की बोललो तू काय ह्याच्यामध्ये उतरलीस, तर बोलली मला जरा शिकायला मिळालं. तर बोललो ठीक आहे, बरं तुलाही काय कुठं कधी अडचण भासली तर बोललो आम्ही आहोत, काळजी करायचं. कारण आता निवडून आल्यानंतर आमचं कर्तव्य आहे सगळ्यांना बरोबर घेऊन माझ्या मतदारसंघाचा विकास करणं, हे एकच उद्दिष्ट आमच्यासमोर असतं आणि ते आम्ही सुरू करणार.
बस, धन्यवाद.
ते जितेंद्र आव्हाड यांनी देखील मत व्यक्त केलेलं आहे की निवडणुका जेव्हा लागल्या तेव्हा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, तो म्हणजे उद्धव ठाकरे, असं त्यांनी मत व्यक्त केलं.
झालं ना?
काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
नाही, चांगले त्यांनी त्यांच्या महाविकास आघाडीचा केला असता तर आम्हाला काय अडचण नव्हती, परंतु ते 10-10 लोक इच्छुक झाले आणि त्याच्यामुळे संभ्रम निर्माण झाला आणि त्याचा फटका त्यांना बसला.
गोगावले साहेब, तुमची देहबोली बरेच काही बोलून जात आहे यावेळेस.